श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री सरस्वते नमः. श्री कृष्णाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. पूर्वी निषद देशामध्ये सोमवंशातील वीरसेन नावाचा राजा राज्य करीत होता. त्याचा पुत्र नल हा अतिशय विद्वान आणि गुणसंपन्न होता. तो महापराक्रमी व श्रेष्ठ धनुर्धर होता. विदर्भ देशाचा राजा भीमक याला दमन ऋषीच्या आशीर्वादाने दमकांत व दमन असे तीन पुत्र आणि दमयंती नामक कन्या झाली. दमयंती रूपवान व गुणवान होती. तिच्या सौंदर्याची कीर्ती दूरवर पसरली होती. म्हणून अनेक राजे तिच्याशी विवाह करण्याची इच्छा बाळगून होते. त्याला नलही अपवाद नव्हता. तो नेहमी तिच्याच विचारात गर्क असे. दमयंतीनेही नलाच्या सौंदर्याची व पराक्रमाची प्रशंसा ऐकली होती. तिने त्याला मनाने वरले होते. एकदा नल मृगयेसाठी वनात गेला होता. तेथे एका सरोवरापाशी त्याला अनेक राजहंस दिसले. नलाने त्यापैकी एकाला अलगद पकडले. ते पाहून अन्य राजहंस उडून गेले. पकडलेला राजहंस प्राणरक्षणार्थ धडपड करू लागला. ते मनुष्यवाणीत म्हणाला, राजा, तू मला मारू नकोस, माझ्यावर दया कर. तुला दमयंतीशी विवाह करण्याची इच्छा आहे, ती तुला प्राप्त व्हावी म्हणून मी स्वतः प्रयत्न करेन. ते ऐकून नलाला मोठे आश्चर्य वाटले. त्याने हंसाला प्रेमाने कुरवाळले व म्हणाला, मग तू आत्ताच विदर्भ देशात जा. नलाने हंसाला सोडताच तो इतर हंसाजवळ आला. मग त्या समुदायाने आकाश मार्गाने विदर्भाकडे गमन केले.
कौंडिन्यपूर ही विदर्भ देशाची राजधानी. तेथे येताच इतर हंस नगराबाहेरील उपवनात थांबले. जो मुख्य होता तो उडत उडत दमयंतीच्या महालात प्रवेशला. त्या देखण्या हंसाला पाहून दमयंतीला खूपच प्रसन्नता वाटली. तिने त्याला चुचकारून जवळ बोलविले. तोही निशंक मनाने तिच्या हाती विसावला. दमयंतीने त्या आपला कोमल हात हळूवार त्याच्या अंगावरून फिरवला. तेव्हा हंस म्हणाला, राजकन्ये, मी त्रिभुवनात संचार करतो. मी असंख्य राजे महाराजे पाहिले आहेत, पण नलासारखा राजकुमार कोठेही आढळला नाही. तो मदनासारखा देखणा, पराक्रमी आणि सद्गुणी आहे. तुझ्यासारख्या कुशीलवान कन्येला तोच एकमात्र अनुरूप वर आहे. तू त्याच्याशी विवाह केलास तर धन्य होशील. ते ऐकून दमयंतीच्या अंगावर हर्षाने रोमांच उभे राहिले. तिने नलाची कीर्ती ऐकलीच होती. त्यात एक हंस मनुष्यवाणीत त्याची प्रशंसा करतो आहे हे जाणून तिच्या मनामध्ये नलाविषयी असलेली ओढ अधिकच तीव्र तीव्र अशी झाली आणि तिला मोठा शुभशकून वाटला. ती म्हणाली, राजहंसा, नलराजाची कीर्ती ऐकून माझे मन त्यांना भेटण्यासाठी आतुर झाले आहे. ते माझे पती होतील असे काहीतरी कर. तिचा संदेश घेऊन तो हंस त्वरेने नलापाशी आला व म्हणाला, राजा, दमयंती तुझ्यासाठी अक्षरशः झुरत आहे. तिला तुझीच ओढ लागली आहे. तुझी प्राप्ती हेच तिचे ध्येय आहे. ते ऐकून नलाला खूपच आनंद झाला. इकडे दमयंतीच्या सख्याने भीमकाला त्याच्या कन्येचे मनोगत सांगितले. तेव्हा त्याने दमयंतीचे स्वयंवर करण्याचे ठरविले. त्याच्या निमंत्रणावरून देशोदेशीचे राजे महाराजे आपापल्या सेनेसह कौंडिन्यपुरामध्ये येऊ लागले. भीमकाने त्या सर्वांचे यथोचित स्वागत केले. नलही मार्गस्थ झाला होता. नारदांकडून स्वयंवराचे वृत्त समजताच इंद्र, अग्नी, वरुण आणि यम धर्मही हेही विदर्भाकडे येण्यास निघाले. त्यांची व नलाची मार्गातच भेट झाली. त्यांचे सौंदर्य पाहून देवांना स्वतःबद्दल निराशा वाटली. ते नलाला म्हणाले, आम्ही दिग्पाल आहोत. दमयंतीने आम्हा चौघापैकी कोणा एकाला वरावे यासाठी तू स्वतः प्रयत्न कर. तू पुण्यवान आहेस. निष्कपट भावाने आमचे कार्य करशील अशी आशा वाटते. तू आमचे कार्य साधून the less तर आम्ही तुझे कल्याण करू. नल म्हणाला, मी तुम्हाला मदत करतो, पण राजाच्या अंतपुरात कसा जाऊ? तेव्हा इंद्राने वर दिला, तू निशंक होऊन जा. दमयंती शिवाय अन्य कोणालाही तू दिसणार नाहीस. त्याप्रमाणे नल राजप्रसादात प्रवेश करून दमयंतीच्या मंदिरात गेला. त्याला कोणीही पाहिले नाही. दमयंतीचे सौंदर्य पाहून तो सुखावला. त्याला पाहून दमयंती लाजली. तिने त्याची चौकशी केली. तो म्हणाला, राजकन्ये, मी नल आहे. राजकन्ये, मी नल आहे, वीरसेनाचा पुत्र. या क्षणी मी लोकपालांचा दूत म्हणून येथे आलो आहे. तू इंद्र, अग्नी, वरुण आणि यमधर्म यापैकी कोणा एकाशी विवाह करावा अशी त्यांची इच्छा आहे. दमयंती म्हणाली, महाराज, मी फक्त तुम्हालाच वरले आहे. राजहंसाने माझी मनीषा तुम्हाला सांगितली असेलच. मी तुमच्याशिवाय अन्य कोण्याही पुरुषाचा पती म्हणून विचारच करू शकत नाही. इतर सर्वजण मला पिता, बंधू, पुत्रा समान आहे. हे स्वयंवर तुमच्यासाठीच योजिले आहे. तुम्ही मला वरले नाही तर मी प्राणत्याग करेन. मी देवांशी विवाह करू इच्छित आहे. नल आनंदाने परत गेला. त्याने देवांना दमयंतीचा निरोप सांगितला. त्याच्या साध्या सरळ स्वभावाचे देवांना खूप कौतुक वाटले. स्वयंवराचा दिवस उजाडला. ठरल्यावेळी सर्व निमंत्रण राजे मंडपात येऊन बसले. दमयंतीची परीक्षा पाहण्यासाठी चारी देव नलाच्या शेजारी स्थानापन्न झाले व त्यांनी नलासारखीच रूपे धारण केली. भीमकाने दमयंतीला स्वयंवर मंडपात आणली. तिचे अद्वितीय लावण्य पाहून सर्व राजे थक्क झाले. दमयंतीची नजर नलाचा शोध घेत होती. तिला सभागृहात एका ठिकाणी 5 नल बसलेले दिसले. त्याला पाहून ती संभ्रमात पडली. तिने भगवंताची प्रार्थना केली, हे श्रीहरी, मी तुला शरण आले आहे. मला खरा नल राजा कोण आहे ते दाखव. हे इंद्र, हे अग्नी, वरवून, हे धर्मराज, मी तुमची कन्या आहे, माझ्यावर कृपा करा. नलाला आपला जमात करून घ्या. मला देवचिन्हाची खूण दाखवा. तेव्हा तिला देव वेगळे आणि नल वेगळा ओळखता आले. तिने नीट निरखून पाहिले. देवांच्या पापण्या हलत नव्हत्या, त्यांची आसने अधांतरी होती आणि त्यांची सावली खाली पडली नव्हती. यावरून तिने नलाच्या रूपातील चारी देवांना नमस्कार केला आणि खऱ्या नलाच्या गळ्यामध्ये वरमाला घातली. भीमकाने त्या मंगलप्रसंगी थोर महोत्सव केला. तो लग्न सोहळा 4 दिवस चालला होता. देवांनी नलाला 8 वर दिले. दोघांना आशीर्वाद देऊन ते स्वर्गलोकी गेले. नलाच्या भाग्याचे कौतुक करत राजलोकी स्वस्थानी परतले. भीमकाने आपल्या जामाताला आंदन म्हणून अपार द्रव्य आणि अमूल्य वस्तू दिल्या. नल दमयंतीसह निषद देशामध्ये गेला. ती दोघे सुखाने संसार करू लागली. त्यांना इंद्रसेन नामक पुत्र व इंद्रसेना नामक कन्या अशी 2 अपत्ये झाली. इकडे स्वयंवर झाल्यानंतर चारी देव स्वर्गाकडे निघाले. त्यांना वाटेत द्वापार युग आणि कलियुग भेटले. देवांनी त्यांना कुठे जाता असे विचारले. ते म्हणाले, दमयंतीच्या स्वयंवरात उपस्थित राहण्यासाठी भूलोकी विदर्भ देशात जात आहेत. देव म्हणाले, आम्ही तेथूनच येत आहोत. दमयंतीने नल राजाला वरमाला घातली आहे ते ऐकून कलीला राग आला. तो म्हणाला, दमयंतीने तुम्हाला नाकारून मत्स्य मानवास वरमाला घातली हे काही बरोबर वाटत नाही. त्या दोघांना शिक्षा झालीच पाहिजे. मी त्यांना देशोधडीला लावीन, त्यांचे हाल हाल करेन. तो द्वापारास म्हणाला, या कामी मला तुझी मदत लागेल. त्यानंतर ईर्ष्या, कपट आणि दुष्टपणा यांच्या मूर्तीच अशा त्या दोन्ही युगांनी निषद देशामध्ये प्रवेश केला आणि नलाला नाडण्याची संधी शोधत गुप्तरूपाने त्यांच्या जवळच राहिले. नलाच्या निर्दोष आणि धर्मानुगामी आचरणामुळे त्यांना योग्य ती संधी मिळेना. अशी 12 वर्षे लोटली. एके दिवशी नलाने लघुशंका केली, पण हातपाय न धुता संध्यादिक धर्मकृत्य केली. या प्रमादामुळे कलीला त्याच्या मनात प्रवेश करता आला. त्यामुळे त्याचे नशीब फिटले, बुद्धी भ्रष्ट झाली. नलाचा पुष्कर नावाचा एक भाऊबंद त्याला दुरून भेटण्यासाठी आला होता. कलीने त्याला गाठले व म्हणाला, मी कलियुग आहे.
नलाला राज्यभ्रष्ट करून त्याचे वैभव तुला द्यावे असे माझ्या मनात आहे. त्यासाठी तू नलाशी द्यूत खेळ. द्यूत खेळताना फाशाची रूपे द्वापार युग स्वतः घे. या खेळात तूच जिंकणार आहेस. पणाला लावण्यासाठी तुझ्यासाठी काहीतरी हवेच, म्हणून मीच उत्तम उत्तम जातीच्या 50 वृषभांचे रूप घेतो. राज्य मिळणार म्हणून पुष्करास खूप आनंद झाला. कलीच्या म्हणण्यास योग्य होकार देऊन तो नलापाशी आला आणि त्याने द्यूत खेळण्याची प्रगट इच्छा करताच नलाने तात्काळ होकार दिला. 50 जातीवंत बैलांचा पण लावून पुष्कर खेळण्यास बसला. द्वापार युगाने फाशांचे रूप घेतले होते. आधी ठरल्याप्रमाणे सर्व दाणे पुष्करांच्या बाजूने पडली होती. बघता बघता नलाने हत्ती, घोडे, रथ, पायदळ, दुर्ग, दास दासी गमावल्या. दमयंती, त्याचे प्रधान व प्रजाजन चिंतेत झाले. त्यांनी नलाला खेळापासून परावृत्त करण्याचा खूप प्रयत्न केला, पण कोणाचेच ऐकले नाही. शेवटी व्हायचे तेच झाले. पुष्कराने नलाचे समस्त राज्य जिंकले. तो दमयंतीला पणास लावण्यास सांगत होता, पण नलाने नकार दिला. त्यामुळे त्याने त्या दोघांना निष्ठुरपणे हाकलून दिले. दमयंतीने आपल्या विश्वासात बाणे सारथ्याकडे मुलांना सोपविले आणि ती भीमकाकडे पोचवली. त्याच्याकडून आपल्या कन्येची व जामाताची वार्ताहर ऐकून भीमक दुःखी झाला. वार्ष्णेय अयोध्येस गेला. तेथील ऋतुपर्ण राजाची चाकरी करू लागला.